एका फोनवर अंध विद्यार्थ्यांना मिळाली खुशी खुशी सेवा भावी संस्थेचे अध्यक्ष टेकाळे यांचा अभिनव उपक्रम देगलूर तालुक्यात सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या खुशी सेवा भावी संस्थेच्या वतीने देगलूर शहरातील अंधविद्यालयातील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करून एक प्रेरणादायी उपक्रम राबविण्यात आला मुख्याध्यापक मारुती शिंदे म्हणाले फक्त एका फोनवर बबलू टेकाळे यांनी विद्यार्थ्यांना आवश्यक तेवढे गणवेश उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो त्याचबरोबर आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी संगणक उपलब्ध करून देण्याची विनंतीही मी त्यांना केली आहे या यावेळी बबलू टेकाळे यांनी लवकरच संगणक उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले दरम्यान कार्यक्रमात खुशी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष एकनाथ शेषराव टेकाळे उर्फ बबलू यांनी आपल्या भाषणात सांगितले की खुशी सेवाभावी संस्था समाजातील गरजूंसाठी नेहमीच काम करत आली आहे आज अंध विद्यार्थ्यांना गणवेश देताना आम्हाला आनंद होत आहे यापुढेही सामाजिक उपक्रम अविरितपणे राबविले जातील यावेळी संस्थेचे सं संस्थापक अध्यक्ष एकनाथ शेषराव टेकाळे गजानन टेकाळे सचिव संगम बैलगे गंगाधर उल्लेवार बाबुराव मिनकीकर उमेश भांगे संभाजी कोमावार संजय गवलवाड साहेबराव पेंडाळे नागनाथ कुद्रे शेख असलम, मिलिंद वाघमारे धनाजी देशमुख तोहित काजी, दीपक तलवारे रियाज अत्तार आदी उपस्थित होते यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजूरकर आंबुलगेकर यांनी केले तर आभार प्रदर्शन गायकवाड यांनी मानले रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज साठी धनाजी देशमुख काल मला आमचे मित्र शिंदे सर यांनी आंधशाळेतून कॉल केला आणि म्हणले की आम्हाला गणवेश घेऊन देताल का त्यावेळेस मी सांगितलं की घ्या किती लागतील तेवढे तुम्ही घेऊ शकता आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडा म्हणून सांगितलं त्यांनी मला इथे बोलवलेत कार्यक्रम चांगल्या पद्धतीने केलेत इतर लेकरांचे डान्स वगैरे कार्यक्रम दाखवलेत परत त्यांनी माझ्याकडे कॅम्प्युटरची मागणी केलेली आहे तरी मी त्यांना लवकरात लवकर ते पण देणार आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा सर तर खुशी ही संस्थेच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम राबवतात क्रीडा क्षेत्रातील असेल सांस्कृतिक असतील धार्मिक संदर्भामध्ये असतील अनेक उपक्रम राबवतात तर काय सांगता सर सा। तुमच्याकडे नेहमीच समाजामध्ये एक सहकार्य करण्याची जी भूमिका राहिली आहे तर त्याबद्दल काय सांगता नेहमी स्पोर्ट्सचे मॅचेस परत शाळेमध्ये छोटे मोठे कार्यक्रम परत देवाधर्माच्या कार्यक्रमामध्ये दुर्गा माता असेल गणपती असेल परत दहन्जी कार्यक्रम होतात हे सर्व संस्थेच्या मार्फत मी नेहमी करत असतो आणि जनतेने माझ्याकडे अपेक्षा ठेवलेली असते मी त्या प्रत्येक वेळेस त्यांच्या सोबत राहतो आज आपल्या अंधविद्यालयामध्ये कृषी होई संस्थेच्या माध्यमातून बदल टेकाळे यांनी विद्यार्थ्यांना गणेश वाटप केलेलं आहे ते काय सांगायचं आज मान्य कृषी भावी संस्थेचे मान्य सन्मान्य अध्यक्ष बबला टेकाळे साहेब यांनी आमच्या अंध विद्यार्थ्यांना गणवेश त्याबद्दल आम्ही त्यांचं आभारी आहे आणि आम्हाला खूप मोठा म्हणजे आनंद वाटतो की बाबा आमच्या विद्यार्थ्यांना गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही खूप खूप त्यांचं म्हणजे मनापासून तेवढे आभार कमीच आहेत आमच्यासाठी कम्प्युटरसाठी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे त्याबद्दल त्यांनी काय आम आम्ही जे संगणकाची मागणी केली होती आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तर त्यांनी दोन संगणक देतो असे बोलले आणि त्यांनी ते देतीलच म्हणजे अपेक्षा असं व्यक्त करतो <laughs> प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्या कृषी सेवाभावी संस्थेतर्फे सव्वीस जानेवारी निमित्त सर्वांना ड्रेस वाटप करण्यात येत आहे आणि तसेच शिंदे सर ज्याप्रमाणे कॅम्प्युटरची मागणी केलेली आहे तर ते पण लवकरात लवकर तुम्हाला पोहोचतील